माथेरान ई रिक्षावर झाड पडून चालकासह तीन प्रवासी गंभीर जखमी, शासनाकडे रस्ते दुरुस्तीची मागणी. निसर्गरम्य माथेरान येथे पावसाळी हंगाम सुरू असून जगभरातील प्रवासी माथेरान येथे पावसाचा धबधब्याचा व प्रदूषण विरहित वातावरणाचा आनंद घेण्यासाठी माथेरानला सहलीसाठी पसंती देत आहेत. माथेरान अमन लॉज ते मुख्य बाजारपेठ येथे स्थानिक नागरिक व पर्यटक यांच्या प्रवासांच्या सुविधेसाठी पायलट प्रोजेक्ट सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार ई रिक्षाची सुविधा सुरू असून येथील वाहन म्हणजे हात रिक्षा, घोडेस्वारी व एक वर्ष सुरू झालेली ई रिक्षा यांना भेडसावणारा नादुरुस्त अवस्थेत असणारे रस्ते हा प्रमुख मुद्दा आहे. आणि या समस्येसंदर्भात दिनांक 14 जुलै 2025 रोजी सकाळी 7 वाजता महात्मा गांधी मार्ग काळोखी येथील वळणावर रिक्षावर भले मोठे झाड पडून मोठा अपघात घडला असून ई रिक्षांमध्ये प्रवास करीत असणारे प्रवासी मनोज जांभळे, पंचीबाई राठोड, वनिता चव्हाण व चालक प्रशांत गायकवाड हे गंभीर जखमी झाले असून उल्हासनगर येथील सेंटर हॉस्पिटल येथे उपचार घेत असून या दुर्दैवी अपघात या संदर्भात नागरिक हळहळ व्यक्त करीत आहेत. या अपघाताचे मूळ कारण TV news चौफेर वार्ताचे संपादक पत्रकार चंद्रकांत काळे यांनी ई रिक्षा चालक व ई रिक्षा संघटनेचे सुपरवायझर तसेच वाहक यांच्यासह चर्चा केली असता प्रमुख मुद्दा नादुरुस्त रस्त्याच्या मुद्द्यासमोर आला आहे.
आणि बस पण बंद पडते होते. हाच रस्ता सगळ्यात खराब झालाय. इथं पडला झाड. अरे बापरे, हे बघा, हे काय हा.
आज जी ॲक्सिडेंट झाला म्हणजेच की रिक्षावर जे झाड पडलं ते आपण पाहत असाल बघा, हेच ते वळण आहे. आणि आता काही क्षणातच आपल्याला लक्षात येईल की हे बघा या रिक्षाची दुरवस्था कशा पद्धतीने झालेली आहे. म्हणजे ह्या रिक्षाचे सर्व समोरच्या काच वगैरे आणि ती पूर्णपणे डॅमेज झालेली आहे. तर ते किती भीषण मोठ्या प्रमाणात ते झाड पडून त्याची अवस्था अशी झालेली आहे ते आपण पाहू शकता. तर ह्याचं कारण तर मूळ असंच आहे की आपण पाहू शकता या ठिकाणी बघा रस्त्यांची काय परिस्थिती आहे. या रस्त्यांमुळे खरं तर त्यांचं म्हणणं असं आहे की या रस्त्यांमुळे व्यवस्थित वेग घेता नाही आला आणि म्हणून ते ॲक्सिडेंट झाला. माथेरान में ई रिक्शा चालू होके अब ना एक साल हो गया है. आप माथेरान में पहली बार आए हो?
नहीं, सेकंड टाइम.
हाँ, तो पहली बार जब आए आप और अभी आए, इसमें आपको क्या लगता है? और ई रिक्शा में बढ़ोतरी होना चाहिए या आपको कुछ दिक्कत है या कैसा है?
हम लोग 3:30 बजे से खड़े हैं, अभी 5:30 हो रहा है, हम लोग का अभी तक नंबर नहीं आए. 3:30 से खड़े हैं और रास्ता भी इतना खराब है कि दिक्कत हो रहा है. रिक्शे वाले भी कैसे चलाएंगे, वो भी स्लो से ही चलाएंगे, रास्ता ही खराब है तो.
आप कहाँ से आए हो?
हम लोग घाटकोपर से आए.
घाटकोपर.
आप क्या कहेंगे इस बारे में?
सर, मैं गुजरात से हूँ.
अच्छा.
सही में रिक्शा ज़्यादा चाहिए क्योंकि सब लोगों का बजट नहीं होता इतना ज़्यादा.
तर आपण या ठिकाणी पाहत असाल बघा, रिक्षाला एवढी लांबच्या लांब लाईन आहे आणि रिक्षाच्या प्रतीक्षेत सुद्धा इथे पर्यटक आहेत, प्रवासी आहेत.
चलो तीन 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 चाल तीन तीन.
तर शासनाकडे यांची प्रत्येकाचीच, गाववाल्यांची पण म्हणजे स्थानिकांची, ई रिक्षा संघटनेची आणि पर्यटकांची पण अशी मागणी आहे की या ठिकाणी ई रिक्षामध्ये आणि त्यांच्या संख्येमध्ये वाढ व्हावी अशी त्यांची हाक आहे. तर आपण पाहूया की ही हाक आता कधीपर्यंत पूर्ण होणार आणि सुलभ सुलभ ही रिक्षाची सेवा कधी सर्वांना पुरेशी मिळेल आणि रस्तेसुद्धा चांगले होतील, या प्रतीक्षेत सर्वच नागरिक आता या ठिकाणी आहेत आणि वाट बघतायत. या ठिकाणी रिक्षाचालक नजीब महाबळे यांच्याबरोबर आपण आता चर्चा करतो आहे. दादा, काय सांगाल आज जो प्रकार घडला?
आज जो प्रकार घडला माथेरानमध्ये ते खूप दुर्दैवी आहे. तो चालक आणि जे प्रवासी होते ते थोडक्यात बचावले आहेत, पण त्या गाडीचं नुकसान खूप मोठ्या प्रमाणात झालं आहे. आज जी दुर्घटना झाली ह्या रस्त्यामुळं झाली आहे. की रस्त्याची परिस्थिती एवढी बिकट आहे की चालकाला गाडी चालवताच येत नाही. त्या ठिकाणी एवढे दगडी निघल्या त्या रोडवरती की आम्ही गाडी चालवायला एकदम कठीण होत आहे. आज आमच्या गाड्यांची एवढी खूप म्हणजे एवढी वाईट परिस्थिती आहे की रस्त्यांमुळं गाडीचं एवढं मेंटेनन्स निघत आहे की आम्ही कमवणार काय आणि गाडीला खर्च किती करणार. या रस्त्यांमुळं पर्यटकांना पण खूप त्रास होत आहे, आम्हाला पण गाडी चालवायला खूप त्रास होत आहे. तर प्रशासनाने या रस्त्याच्या मुद्द्यावरती गांभीर्याने लक्ष घालून लवकरात लवकर हा रस्ता बनवावा.
आज आपण या ठिकाणी रिक्षा संघटनेचे जे सुपरवायझर आहेत अल्ताफ डांगे यांच्याबरोबर आपण ई रिक्षाच्या संदर्भात आता चर्चा करणार आहोत. तर अल्ताफभाई, आपण काय सांगाल, आज एक खूप मोठी दुर्घटना घडलीच असं नाही म्हणता येणार की नाही घडली, परंतु आता याच्यापेक्षा काय मोठी दुर्घटना होण्याची कोण वाट बघतंय का?
घडली.
तर ह्या संदर्भात आपल्याला काय म्हणायचं आहे, काय सांगाल आपण?
आता ई रिक्षाची संख्या आहे आपल्याकडे ही 20 आणि ही पर्यटकांची एवढी वाढ आहे पावसामध्ये की आम्ही त्याला एकदम खूप कमी त्यांना सेवा देतोय. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की रस्त्याच्यामुळे खड्डे, इतके खड्डे आहेत ना की रिक्षा चालकांना खूप त्रास होतो. त्याच्यामध्ये गाडीचे मेंटेनन्स इतके निघते ना की ते एक पाटे तुटतात, टायर पंक्चर होतोय. आणि आज जो अपघात झाला तो आता आम्हाला तर बघून खूप घाबरलो आम्ही, कारण तो थोडक्यात सगळे वाचवले, आमचं नशीब आहे सगळ्यांचं. त्याच्यामध्ये पर्यटक असतात, लहान मुलं असतात, ज्येष्ठ नागरिक असतात. तर हे कुठंतरी प्रशासनाने याच्यावरती लक्ष दिलं पाहिजे. याच्या अगोदर पण एक 15 दिवस अगोदर पण आमच्या दोन रिक्षांवरती झाड पडलं होतं, ज्या रिक्षा आमच्या चार्जिंगमध्ये होत्या तर त्यांच्यावरती पण झाड पडून त्यांचं पण खूप नुकसान झालं. आता या नुकसान आम्हाला कोण भरपाई करणार? कारण आम्हाला इथं खूप समस्येला तोंड द्यायला लागतं. लाईट नसते तर चार्जिंगचा प्रॉब्लेम असतो आणि लोकल लोकांची खूप गर्दी असते. हॉस्पिटल सेवा द्यायला लागते आम्हाला, पेशंट असतात. तर प्रशासनाने काहीतरी याची गांभीर्याने दखल दिली पाहिजे आणि जे रस्त्यामध्ये जे खड्डे आहेत त्या खड्ड्यावरती पण काहीतरी उपाय करून आहे ना रिक्षा चालकांना काहीतरी कुठेतरी मदत केली पाहिजे. थोडीफार करतात नगरपालिका वगैरे आहे, ते आम्हाला सगळं थोडंसं त्यांनी पण लक्ष दिलं पाहिजे.
आजचा जो प्रकार घडला आहे तो निश्चित कारण काय असावं, तुम्हाला काय वाटतंय?
निश्चित कारण माथेरानमध्ये पाऊस खूप प्रमाणात पडतोय, पावसामुळे झाडं पण कमजोर झालेली आहेत आणि वरती सुके सुके लाकडं खूप आहेत. 2-3 वेळा असेच आमच्या रिक्षाचं त्यांनी पण नुकसान झालं आहे. आता लक्ष दिलं पाहिजे प्रशासनाने याच्याकडे.
म्हणजे मूळ मुद्दा जो रस्त्याचा आहे त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
रस्त्याचं तर यांनी खूप प्रमाणात काम केलं पाहिजे. जिथे ॲक्सिडेंट झालं काळ गेलं तिथं तर खूप प्रमाणात खड्डे आणि खूप त्रास होतो. रिक्षाचे पाटे तुटतात, चालकांना खूप त्रास होतोय, कमरेचा त्रास होतोय आणि महिला वर्ग आहे आणि गरोदर स्त्रिया असतात त्यांना पण त्रास होतो, पेशंट न्यायला त्रास होतो. रस्त्याचं यांनी खूप लक्ष दिलं पाहिजे आणि रस्त्याची समस्या आहे ती त्यांनी तातडीने सोडवली पाहिजे. हे आमची कळकळीची विनंती आहे शासनाला.